Belgaum शहरातील महत्त्वाचा चौक असणाऱ्या गोगटे सर्कल येथे चार महत्त्वाचे रस्ते एकत्र येऊन मिळतात. Ambabhuvan road, Khanapur road, Tilakwadi road, Globe Talkies रोडला जोडणारा रस्त्याच्या मधोमध गोगटे सर्कल आहे. या ठिकाणी गेल्या 8-10 दिवसांपासून अगदी रस्त्याच्या मधोमध भला मोठा खड्डा खणण्यात आलाय. हा खड्डा खणण्याचं नक्की प्रयोजन काय, ह्या प्रश्नाचं उत्तर अजूनही गुलदस्त्यातच आहे. या ठिकाणी प्रचंड प्रमाणात वाहतुकीची वर्दळ असते, पण या खड्ड्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होतोय. खानापूरकडे शिवाय रेल्वे स्टेशनला जाणाऱ्या वाहतुकीचं प्रमाणही जास्त आहे. ग्लोब टॉकीजकडून वेगाने वाहने येत असतात. रात्रीच्या सुमारास हा खड्डा धोकादायक बनलाय. या खड्ड्याच्या भोवती जरी बॅरिकेड्स लावण्यात आले असले तरी येथे मोठा धोका निर्माण झालाय. या ठिकाणी खरे तर ट्रॅफिक पोलीस असायला हवेत आणि ट्रॅफिक पोलीस आहेतही, पण ते एका कॉर्नरला साईडला झाडाखाली थांबून हेल्मेट नसलेल्यांकडून दंड स्वीकारण्यात व्यस्त आहेत. काही अपघात किंवा तत्सम वाईट घटना घडल्यास याला जबाबदार कोण? प्रशासन, कॉर्पोरेशन की कॅन्टोन्मेंट बोर्ड? लवकरात लवकर हा खड्डा बुजवला जावा किंवा किमान या खड्ड्याचं प्रयोजन तरी काय हे स्पष्ट होण्याची गरज आहे. Sankalp Shinde, KMM Marathi, Belgaum.